चला तर मग मुलांनो, आता आपण पाहणार आहोत आच चिन्ह, आ या स्वराचं चिन्ह आहे आ. अ ला ही अशी उभी रेष लावली की आ झालं. हे चिन्ह आहे आच, याला आ म्हणायचं. हे आच चिन्ह म्हणजेच काना आता आपण व्यंजनाला लावून लिहिणार आहोत. ठीक आहे. क ला आ का, ख ला आ खा, ग ला आ गा, घ ला आ घा, न्य ला आ न्या, च ला आ चा, छ ला आ छा, ज ला आ जा, झ ला आ झा, न्य ला आ न्या, ट ला आ टा, ठ ला आ ठा, ड ला आ डा, ढ ला आ ढा, न ला आ ना, त ला आ ता, थ ला आ था, द ला आ दा, ध ला आ धा, न ला आ ना, प ला आ पा, फ ला आ फा, ब ला आ बा, भ ला आ भा, म ला आ मा, य ला आ या, र ला आ रा, ल ला आ ला, व ला आ वा, श ला आ शा, श ला आ शा, स ला आ सा, ह ला आ हा, ळ ला आ ळा, क्ष ला आ क्षा, ज्ञ ला आ ज्ञा, त्र ला आ त्रा आणि श्र ला आ श्रा. मग आता याला कसं वाचायचं? आता क ला हे आ लावलं का, ख ला आ खा, ग ला आ गा, घ ला आ घा, न्य ला आ न्या, च ला आ चा, छ ला आ छा, ज ला आ जा, झ ला आ झा, न्य ला आ न्या, ट ला आ टा, ठ ला आ ठा, ड ला आ डा, ढ ला आ ढा, न ला आ ना, त ला आ ता, थ ला आ था, द ला आ दा, ध ला आ धा, न ला आ ना, प ला आ पा, फ ला आ फा, ब ला आ बा, भ ला आ भा, म ला आ मा, य ला आ या, र ला आ रा, ल ला आ ला, व ला आ वा, श ला आ शा, श ला आ शा, स ला आ सा, ह ला आ हा, ळ ला आ ळा, श ला आ शा, ज्ञ ला आ ज्ञा, त्र ला आ त्रा आणि श्र ला आ श्रा. आवाज कसा आला रे? आपण आच चिन्ह लावलं तर आवाज सुद्धा आचाच आला की नाही? आला ना? आपण ज्या स्वराचं चिन्ह लावतो आवाज सुद्धा त्या स्वरासारखाच येते. आचं चिन्ह लावलं आपण तर आवाज सुद्धा आ आला. पहा, क आ का खा गा घा न्या. आला आचा आवाज.